नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. प्रहार संघटनेचं चक्काजाम आंदोलन, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारला अल्टिमेटम. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या दिलेल्या आश्वासनाची अद्याप पूर्तता न केल्याने प्रहार संघटनेने आज राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन पुकारले. या आंदोलनाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचं कर्ज पूर्णपणे माफ करावं हा होता. आज सकाळी आठ ते दहा या वेळेत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचखेड फाट्यावर हे आंदोलन शांततापूर्ण मार्गाने करण्यात आले. सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप प्रहार संघटनेच्या नेत्यांनी यावेळी केला. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी निवडणुकीच्या वेळी मूर्तिजापूरमधील एका जाहीर सभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं स्पष्ट आश्वासन दिलं होतं. मात्र आजही त्याची पूर्तता न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. प्रगती शेतकरी मंडळाचा आंदोलनाला सक्रिय पाठिंबा. या महत्त्वाच्या आंदोलनाला प्रगती शेतकरी मंडळाने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला. मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ वानखडे यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेत शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त केल्या.
आज पूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या चक्का प्रहार संघटनेतर्फे चक्काजामच्या आंदोलनाची घोषणा केली होती. त्या आंदोलनाला मूर्तिजापूर तालुक्यातील चिंचखेड फाटा येथे प्रहार संघटनेच्या वतीने व त्या आंदोलनाला मूर्तिजापूर तालुक्यातील प्रगती शेतकरी मंडळाच्या वतीनं पाठिंबा देऊन यांच्या संयुक्त विद्यमानानं आज रोजी असंख्य शेतकऱ्यासह चिंचखेड फाट्यावर महाराष्ट्र शासनाला कर्जमाफी करण्याकरता बाध्य करण्याकरता चक्काजाम आंदोलन आयोजित केले होते. या आंदोलनात मूर्तिजापूर तालुक्यातील व त्या परिसरातील शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवून शासनाला एक दाखवून दिला बा की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे किती अनिवार्य आहे. तसेच आजच्या चक्काजाममध्ये आम्ही शेतकऱ्याच्या वतीने या देशात हमीभावाचा कायदा झाला पाहिजे व इतरही काही आमच्या मागण्या होत्या, पण आम्ही दोन मागण्याला मुख्य धरून आजचा चक्काजाम आयोजित केला होता. त्या चक्काजाममध्ये प्रहारच्या जिल्हा अध्यक्षा सौ शिल्पाताई बाजळ व तालुका अध्यक्ष विवेक बामल, उपाध्यक्ष मयूर साबळे व मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवून चक्काजाम यशस्वी केला.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसोबतच दिव्यांग, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार आणि कामगारांच्या विविध मागण्याही या आंदोलनादरम्यान मांडण्यात आल्या. या आंदोलनाच्या ठिकाणी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी अग्निशामक दल, रुग्णवाहिका आणि आपत्कालीन पथक उपस्थित होते. या आंदोलनात राजूभाऊ वानखडे, सौ शिल्पाताई सुधीर बाजड, विवेक बाबल, तालुकाध्यक्ष प्रहार, मयूर साबळे, उपाध्यक्ष प्रहार, रुपेश कडू, डॉक्टर.
गोपाल बोडे, छोटू पाटील बोंडे, अनंत शेंथे, प्रकाश पाटील, मिलिंद ठाकरे, किशोर घाडगे, प्रमोद सपकाळ, अजय गोरले यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रहार संघटनेने उचललेलं हे पाऊल शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारने तातडीने लक्ष द्यावं यासाठी एक महत्त्वाचा इशारा आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.